नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकशे सहासष्ट क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली सात क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकशे सदोतीस क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये, किमान दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली सातशे वीस क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये, किमान दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एक हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल, कमाल दर सात हजार रुपये, किमान दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.